सोमनाथपूर येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत फळवाटप व ग्रामपंचायत येथे वृक्ष लागवड करून कार्यक्रम उत्साहात साजरा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यातील विविध ठिकाणी समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उदगीर तालुक्यातील सोमनाथपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा हाळी हंडरगुळी मंडळाच्या तालुका अध्यक्षा शिवकला अंधारे यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना फळवाटप व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवत हा उपक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास भाजपाचे माजी लातूर जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, भाजपा महिला मोर्चाचे लातूर जिल्हाध्यक्षा श्रीमती उत्तराताई कलबुर्गे, हाळी हंडरगुळी मंडळाचे तालुका अध्यक्ष रामदास बेंबळे, सरपंच अंबिका पवार, उपसरपंच अमित माडे, विदेश पाटील, सुभाष राठोड, मुख्याध्यापक Shrimati Panchagale S V Kalaskar S R, Shrimati Kamble N B Jadhav S R, Shrimati Jhole J B Sayyad R R, Shrimati Kamble D B Mangal Chilke, Seema Suryavanshi, Savita Chavan, Mahananda Kendre, Lalita Shivnage, Pushpa Shrivastava, Shobha Phad सह सर्व शिक्षकवृंद, पालक, ग्रामपंचायत सदस्य, सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते लहानग्या विद्यार्थ्यांना विविध हंगामी फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाणी सादर केली. तसेच पंतप्रधानांच्या कार्यकर्तृत्वावर आधारित छोटेखानी माहितीपर भाषण सादर करून टाळ्यांचा कडकडाट मिळवला. या प्रसंगी बोलताना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यपद्धतीतून प्रेरणा घेऊन समाजोपयोगी उपक्रमांतून जनतेच्या सेवेसाठी काम करण्याची गरज आहे. मुलांनी लहानपणापासूनच आरोग्यवर्धक आहार घ्यावा व शिक्षणासोबत संस्कारसंपन्न नागरिक म्हणून घडावे असे प्रतिपादन केले. जिल्हा अध्यक्ष उत्तराताई कलबुर्गे यांनी विद्यार्थ्यांना निरोगी आहाराचे महत्त्व सांगितले. फळे, भाज्या नियमित खाल्ल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढते. आज पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त दिलेले फळ हे विद्यार्थ्यांनी केवळ एक भेट म्हणून नव्हे तर आरोग्याचा पाया म्हणून स्वीकारावे असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शुभम पाटील आडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कळसकर एस आर यांनी केले. विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या.
लाडके पंतप्रधान मोदी साहेबांचा सुद्धा जन्मदिवस झालेला. पण नरेंद्र मोदी साहेबांनी कधीच सांगितलं नाही की माझा वाढदिवस साजरा करा. ते वाढदिवस याच्यासाठी साजरा आपल्याला करायचे की तुमच्यासारख्या सगळ्या चिमुकल्याला त्यांचा संघर्ष कळाला पाहिजे, त्यांचा इतिहास कळाला पाहिजे, ते एवढ्या मोठ्या पदावर कसं मोदी साहेब गेले हे कळालं पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला वाढदिवस करायचा. नरेंद्र मोदी साहेब म्हणजे अतिशय गुजरातमधल्या भावनगरमधल्या अतिशय छोट्या गावामधल्या जन्म झालेल्या, त्यांचे वडील चहा विकायचे, त्यांची परिस्थिती शाळा शिकायची नव्हती. अशी गरिबी परिस्थितीमध्ये या गरिबी परिस्थितीवर मात करत करत चहा इकत त्यांनी या ठिकाणी गुजरातचे मुख्यमंत्री झाले. गुजरातचे मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा भारताचे तिसऱ्यांदा ते पंतप्रधान या ठिकाणी. आणि जगामध्ये जसं तुम्हाला माहिती आहे भारताचे पंतप्रधान कोण म्हणलं की सांगते, तसं आपल्या जगामध्ये जे दोनशे आपले देश आहेत त्या सगळ्या देशामधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की भारताचा पंतप्रधान कोण म्हणलं की नरेंद्र मोदी साहेब. म्हणजे एवढं काम माननीय मोदी साहेबांनी या अकरा वर्षामध्ये निर्माण केलेलं आहे. सगळ्यांच्या वतीनं मोदी साहेबांना भरभरून शुभेच्छा देतो. मोदी साहेबांना उदंड दीर्घ आयुष्य लाभावं अशा साईबाबाच्या चरणी, आपल्या उदगीर बाबाच्या चरणी, मातेच्या चरणी प्रार्थना करून माझे मनोगत संपवतो. धन्यवाद.
शासनाच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा सेवा पंधरवाडा आज या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्याची सुरुवात आज आमचा हा पहिला कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्या आमच्या शीतलताई अंधारे यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्यासाठी तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. पंतप्रधान कोण आहे? थोडं जोरात सांगा. गुड. तर मोदी साहेबांनी आपल्या देशासाठी काय काय केलं तुम्हाला तुम्ही टीव्हीवर पाहतो. मुली आहेत त्या ठिकाणी महिलांसाठीच्या योजना, मुलींसाठीच्या योजना. बाळ जन्माला येईल, बाळ जन्माला आल्यापासून, मातेच्या गर्भामध्ये बाळ गरोदर असल्यापासून ती मृत्यूपर्यंतच्या योजना मोदी साहेबांनी आपल्यासाठी आणल्या. आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी राज्याचे आमचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या मुलींसाठी, महिलांसाठी, सर्वांसाठी, शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी अनेक अशा योजना आणतात. तर आपण आपल्या या योजनेचा लाभ घेईपर्यंत आपण फार वेळ लागणार, तरी तुम्ही आपलं चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्या, तुम्ही शाळेमध्ये वेळेवर या, आपल्या आईवडिलाचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करा आणि मोठं झाल्यानंतर आपण आपल्या देशाचा उत्कृष्ट नागरिक बनण्याचा आपण तुम्ही प्रयत्न करा. आणि